मृत विचारांना जगवणारे तू अमृताचे मूळ आहे. मृत विचारांना जगवणारे तू अमृताचे मूळ आहे. विशाल नेत्रा मी तुझ्याच श्री चरणाची धूळ आहे. मी तुझ्याच श्री चरणाची धूळ आहे. सर्वप्रथम सर्वांना सादर दंडवत प्रणाम. श्रोते हो, आपण या ईशप्राप्ती स्पीच यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून अनेक सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींच्या लीळा श्रवण केलेल्या आहेत. त्यातून आपल्याला स्वामींनी प्रत्येक लीळेतून एक चांगली शिकवण दिलेली आहे, एक चांगलं विचार दिलेले आहेत. आज आपण तर आपल्या या महानुभाव पंथामध्ये श्राद्ध घालणं किंवा पित्र घालणं हे का योग्य नाही, हे का घालू नये? कारण आपल्या परमेश्वराने आपल्याला एकनिष्ठ भक्ती करायचं सांगितलेलं आहे. आपल्याला भजन पूजन हे फक्त त्या परमेश्वराचं करायचं आहे. आपलं मस्तक आहे फक्त आणि फक्त त्या परमेश्वराच्या श्रीचरणाजवळ आणि त्यांच्या हृदयामध्ये, त्यांच्या आचरणामध्ये, त्यांच्या वागण्यामध्ये त्या परमेश्वराचं आचरण आहे, त्या परमेश्वराचं ज्ञान आहे. अशा अधिकरणाजवळच आपण विनम्र झालो पाहिजे. त्या अधिकरणाशी, त्या परमेश्वराची एकनिष्ठ झालो पाहिजे. अशी शिकवण आपल्या महानुभाव पंथाची आहे. आपल्या या महानुभाव पंथामध्ये एकनिष्ठेला महत्त्व दिलेलं आहे आणि श्रीकृष्ण भगवंतांनी सुद्धा भगवद्गीतेमध्ये अहं त्वा सर्व पापेभ्यो मोक्षयिष्यामि मा शुच असं स्पष्टपणे सांगितलेलं आहे. त्या एक श्लोकातून श्रीकृष्ण भगवंत अर्जुनाला म्हणतात, हे अर्जुना, तू एकनिष्ठ राहा. आणि हेच एकनिष्ठेची भावना, हेच एकनिष्ठाचे विचार स्वामींनी आपल्याला लीळाचरित्र या ग्रंथाच्या मार्फत सांगितलेले आहेत. एकनिष्ठ भक्तीला आपल्या महानुभाव पंथात महत्त्व आहे. हे राहिलं, हे पितृपाठ का घालत नाहीत, पित्र आपल्या महानुभाव पंथात का घालत नाहीत, श्राद्ध का करत नाही, तर मग घालूच नाही का आपण? आणि आपल्याला आपली इच्छा असेल, आपल्या प्रियजन जे आपल्या परिवारातील आपले प्रिय लोक होत असतात, ते आपली आई असते, वडील असतात, कोणीही असू दे, त्यांच्यासाठी आपल्याला करायचंच असेल तर केव्हा करावं, का करूच नाही का? यासाठी आपल्याला लीळाचरित्रामध्ये एक लीळा आलेली आहे. महादाईसा एकदा मग असाच प्रश्न महादाईसाला पडतो आणि महादाईसा स्वामींना विचारतात, मग आपण काय करावं स्वामी? आपल्याला वर्षाचं वर्षश्राद्ध हे करायचं नाही, आपल्याला पितरपाठ करायचं नाही, पित्र घालायचे नाही. तेव्हा स्वामी म्हणतात, बाई 10 दिवसा भीतरी की जे 10 दिवसाच्या आत जे काही आपण कराल ना ते त्या आत्म्याच्या, त्या जीवाच्या कल्याणासाठी होईल. एकदा या देहातून आत्मा निघून गेला ना त्या शरीराचं काहीच मोल नसतं, असं निरूपण स्वामी आपल्या भक्तिजनाला या लीळेतून सांगत असतात. आणि तुम्हाला काही करायचंच असेल, दान करायचंच असेल ना, अन्नदान असो, वस्त्रदान असो, धातुदान असो, असं आपण काहीही दान करू शकतो. त्यांच्या प्रित्यर्थ दान करायचं असेल तर आपल्याला फक्त 10 दिवसातच करावं लागतं. आणि 10 दिवसाच्या नंतर तो जीव, तो आत्मा आपल्या आपल्या कर्मानुसार आपले भोग तो भोगीत असतो. जसे त्याचे कर्म असतील, जशी त्याची जोड असेल त्यानुसार ते त्याचे कर्म ते भोगीत असतो, त्यानुसार ते जात असतो. आणि ह्या नंतर जेव्हा आपण श्राद्ध वगैरे करतो तेव्हा या जीवाला त्याचा काहीही उपयोग होत नाही, हे सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामींनी स्पष्ट सांगितलेलं आहे. पण स्वामींनी हीच शिकवण नाही दिली आपल्याला. भगवद्गीतेतून जी श्रीकृष्ण भगवंताने सांगितलं तेच निरूपण स्वामींनी आपल्या लीळाचरित्राच्या ग्रंथाच्या माध्यमातून सांगितलेलं आहे. 12व्या शतकामध्ये आणि जे काही त्या 12व्या शतकामध्ये जे दलित समाज होता, जे अज्ञानी होते, त्यांना वाचता येत नाही, लिहिता येत नाही, त्यांना संस्कृत कळत नाही, आणि त्यांना पण हे परमेश्वराचा भक्तिमार्गाचा मार्ग आपण उघडा करून देण्यासाठी, हा भक्तिमार्ग दाखवण्यासाठी स्वामींनी मराठी साहित्याचं दलन समृद्ध केलं. आणि आहे असे धार्मिक प्रेरणेने का असेना, परंतु ही प्रेरणा मराठी भाषेच्या पायभरणीसाठी लाखो मोलाची ठरली आहे. आणि अशा प्रकारे स्वामींनी मराठीत भगवद्गीतेचं आचरण मराठीत सांगायची सुरुवात केली. आणि मध्यमयुगीन साहित्य मराठी मुलखातील अनेक संप्रदायाशी संबंधित आहे, कारण की या काळातील साहित्याचा निर्माता हा कोणत्या ना कोणत्या तरी पंथाशी संबंधित होता. भक्ती आणि संप्रदाय निष्ठा या काळातील साहित्याचे महत्त्वाचे वैशिष्ट्य होते. मराठी साहित्याच्या निर्मितीस या पंथाने मात्र महानुभाव पंथाने मोठा हातभार लावलेला होता. या महाराष्ट्राच्या लोकांतील परिभ्रमाचा काल मानला जातो. ते गोदावरीच्या दोन्ही तीरावर त्यांनी त्या परमेश्वराने, त्या परब्रह्म परमेश्वराने या जीवाला आपल्या या त्रासातून मुक्त करण्यासाठी पायी परिभ्रमण केलं होतं. आणि हे कार्य करताना त्यांना खूप विरोधही झाला, खूप विरोध, प्रचंड विरोधाचा सामनाही त्या परमेश्वराला करायला लागला होता. आणि सर्वज्ञ श्री चक्रधर स्वामीचा सामाजिक दृष्टिकोन हा मात्र वाखाणण्याजोगा आहे. समाजातील कमालीचा अज्ञान जेव्हा त्यांनी बघितलं तेव्हा त्यांच्या विरुद्ध पेटून उठलेला तो परब्रह्म परमेश्वर, पण या अन्यायाला वाचा कुठं फोडावी हे त्यांनी ठरवलेलं होतं. अज्ञानी लोकांना तुम्ही अज्ञानी आहात, तुम्हाला मुठभर स्वार्थी लोकांनी अंधारात ठेवलं आहे हे सांगून पटणार नाही हे त्यांना माहीत होतं. पण वाईटातही चांगले असतातच हेही त्यांना चांगलंच माहिती होतं. आणि हे सगळं हेरून हे सगळं बघून त्यांच्या अंतराचा हा वनवा पेटवला पाहिजे म्हणून श्री चक्रधरांनी विद्यानगरी श्री क्षेत्र पैठण निवडलं आणि तेथील ब्रह्मवृंदांना श्रीकृष्ण काय म्हणतात याकडे आकर्षित केलं होतं. तेव्हा त्यांनी भगवद्गीतेतल्या एका श्लोकावर निरूपण मराठीतून सुरू केलं, स्त्रियो वेश्या सता शूद्रा स्तोपी यांती परामगती. याचा त्या तरुण ब्राह्मणावर फारच परिणाम झालेला होता. त्यांनी सांगितलं, स्वामींनी भगवद्गीतेमधून श्रीकृष्ण भगवंत काय सांगतात, स्त्री असो, पुरुष असो, शूद्र असो, कोणीही असो, तो परमेश्वराच्या भक्ती करण्यासाठी त्याला कुठली जातपात लागत नाही. परमेश्वराची भक्ती कोणीही करू शकतो. पण पूर्वी काही लोक जे गरीब आहेत, जे अज्ञानी आहेत, जे दलित आहेत, त्यांना परमेश्वराची भक्ती करण्याचा अधिकार नाही असं सांगत होते. पण स्वामींनी तो अधिकार सर्वांना आहे असं ठोकवून सांगितलं, स्पष्टपणे सांगून दिलेलं होतं. त्या परमेश्वराजवळ कुठलीच जात किंवा प्रांत नव्हती आणि हे आमच्या ईश्वर अवताराने आपल्याला दाखवून दिलेलं आहे. अहो, श्री गोविंद प्रभूंना तर लोक राहुल माय राहुल बाप म्हणून ओळखत होते आणि अशा या ईश्वराने आपल्याला एकनिष्ठ भक्ती करायचे सांगितलेलं आहे. त्यामुळे आपल्या महानुभाव पंथामध्ये पित्र घालत नाहीत, श्राद्ध करत नाहीत एकदा, आणि श्राद्धाचं जेवण सुद्धा आपल्याला वर्जित आहे. एकदाच भटोबास श्राद्ध जेवण करून आलेले होते. हे लीलाचरित्रातील एक प्रसंग आहे. तेव्हा स्वामींनी त्यांना उड्या मारायला लावल्या होत्या आणि जोपर्यंत उड्या मारायला लावल्या तोपर्यंत त्यांचं ते श्राद्धाचं भोजन जिरलं नाही. कारण स्वामींनी आपल्याला सात्विक अन्न सेवन करायला सांगितलेलं आहे. श्राद्ध भोजन असा हेतू असला तर आपण तिथेही जाऊ नये. या परमेश्वराची एकनिष्ठ राहायला पाहिजे, आपण ते ईश्वराशी एकनिष्ठ राहायला पाहिजे.
आणि खरंच ते पित्राचं भोजन श्राद्ध घातल्याच्या नंतर त्या आत्म्याला काही फायदा होतो का त्याचा? तर भगवद्गीतेमध्ये श्रीकृष्ण भगवंत म्हणतात, यांती देवव्रता देवान पितृ यांती पितृव्रता भूतानि यांती भूतेजा यांती मध्या जिनोपि माम. काय म्हणतात श्रीकृष्ण भगवंत? जे लोक देवताची पूजा करतात ना त्यांना त्या देवतामध्ये जन्म प्राप्त होतो. जे पित्राची उपासना करतात ते पित्राकडे जातात आणि जे भूताची उपासना करतात ना त्यांना भूतयोनीमध्ये जन्म प्राप्त होतो. आणि जे माझी म्हणजेच ईश्वराची पूजा करतात ती माझी प्राप्ती करून घेतात. तात्पर्य, जर कोणाला चंद्र, सूर्य अथवा इतर कोणत्याही ग्रहलोकावर जाण्याची इच्छा असेल तर त्याला ते विधिविधानाचे पालन केल्याने इच्छित ग्रहलोकाची प्राप्ती होऊ शकते. उदाहरणार्थ जर आपण घेतलं तर दर्शपौर्णिमास विधीचे विस्तृत वर्णन वेदाच्या कर्मकांड विभागामध्ये करण्यात आले आहे. यामध्ये निरनिराळ्या ग्रहलोकांच्या अधिष्ठात्री देवतांची प्राप्ती करण्यासाठी विशिष्ट प्रकारची उपासना सांगण्यात आली आहे. त्याचप्रमाणे विशिष्ट प्रकारचा यज्ञ केल्याने मनुष्याला पितृलोकाची प्राप्ती होऊ शकते. तसेच मनुष्य भूताच्या ग्रहावर जाऊ शकतो आणि यक्ष, राक्षस किंवा पिशाच बनू शकतो. आणि अशा या अभिचार किंवा इंद्रजाल असे याला म्हणतात. पण वास्तविक असे कार्य हे पूर्णपणे भौतिक आहे, ते क्षणिक आहेत. त्याचप्रमाणे केवळ त्या भगवंताचीच उपासना करणारा विशुद्ध भक्त निसंदेह त्या परमेश्वराची प्राप्ती करून घेऊ शकतो. त्या परमेश्वराची उपासना केल्या, त्या परमेश्वराची एकनिष्ठ भक्ती केल्याच्या नंतर आपल्याला त्या परमेश्वराचं कैवल्यपद प्राप्त होऊ शकतो. आणि पितृलोकांची प्राप्ती आणि हे पितर घातल्यावर, पितरांची उपासना केल्यावर आपल्याला पितृलोकाची प्राप्ती होऊ शकतो. पण आपल्याला ती देव पितृलोकाची प्राप्ती नको आहे. आपल्याला शाश्वत आनंद पाहिजे, आपल्याला ईश्वराची भक्ती करायची आणि त्यासाठी आपल्याला ईश्वराचं कैवल्यपद गाठण्यासाठी आपल्याला आधी त्या परमेश्वराची एकनिष्ठपणे भक्ती करावी लागते. एकनिष्ठपणे त्या परमेश्वराशी नातं जोडावं लागतं, तेव्हा आपल्याला त्या परमेश्वराची प्राप्ती होते. हा आचार आपल्याला त्या ईश्वराने घालून दिलेला आचार आहे. काय होतं बरं, आपण जर श्राद्धाचं जेवलं तर आपण खूप वेळा एखाद्या वेळेस म्हणतो, पण त्यानं होत काहीच नाही. आपलं नुकसान हा परमेश्वर काहीच करत नाही. हा दयाळू, मयाळू, कृपाळू हा परमेश्वर आहे.
तो मनुष्याला कधीच जाणून बुजून दुःख देत नाही. जे आपल्या कर्मानं आपण काही जोडून घेतलेलं आहे ते दुःख मात्र आपल्याला भेटतं, पण तो ईश्वर त्याची काही उपासना केली नाही किंवा त्याचं काही आपण आचरण केलं नाही असं म्हणून तो ईश्वर आपल्याला कधीच दुखापत करू शकत नाही. ज्या प्रकारे एखादी आई आपल्या बाळाला दुःख देऊ शकत नाही का, त्या प्रकारे हा ईश्वरसुद्धा जीवाला जाणून बुजून दुःख देऊ शकत नाही. बऱ्याच लोकांची अशी मान्यता आहे की मी या फलाण्या ठिकाणी असं नाही केलं म्हणून देवाने माझ्यासोबत असं केलं, पण तो ईश्वर असं कधीच करत नाही. तो ईश्वर दया आहे. अहो तो परब्रह्म परमेश्वर निजळावर हात ठेवून या जीवाची वाट बघतो. हा कधी या आनंदाकडे येतो, कधी हा माझ्याकडे येतो, कधी हे कैवल्य पदाचं कैवल्यगड गाठतो. आणि जेव्हा हा जीव हे क्षणभंगूर सुख निवडतो का, तेव्हा त्या ईश्वराला दुःख होते. अशा प्रकारे तो परमेश्वर आपल्याला काहीच दुःख देत नाही, आपण त्याचा विधी नाही आचरला तरी पण. पण आपल्या मनामध्ये, आपल्या विचारामध्ये मलिनत्व यायला लागतं. आपण हळूहळू एक एक विधी परमेश्वराचं आचरण बंद करतो आणि पूर्णपणे त्या ईश्वराच्या दूर जातो. त्यामुळे हा आपण आचार, परमेश्वराने सांगितलेला आचार आचरणे आवश्यक आहे. परमेश्वराने सांगितलेलं आपण ऐकणं हे महत्त्वाचं आहे. बाकी मी एवढंच बोलेन आणि या पितृपक्षाविषयी ही माहिती, ही लीळा कशा वाटल्या ते कमेंटमध्ये नक्की कळवा. दंडवत प्रणाम. जय श्री चक्रधर.